स्टार्ट महाराष्ट्रातील दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या दृष्टीनं नागपूर अधिवेशनामध्ये सरकारनं प्रति लिटर गाईच्या दुधाला पाच रुपये देण्याचा निर्णय घेतलेला आहे त्या अनुदान देत असताना कॉपरेटिव्हला देण्याबाबतचाच निर्णय घेण्यात आलेला आहे परंतु असं न करता सरसकट कॉपरेटिव्ह आणि प्रायव्हेट सेक्टरमध्ये जे शेतकरी दूध पुरवठा करत आहेत त्यांनाही पाच रुपये अनुदान देण्यात यावं म्हणजे सरसकट पाच रुपये प्रति लिटर गायच्या दुधाला अनुदान दिलं तर निश्चितपणानं राज्यातल्या शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल कोऑपरेटिव्हमध्ये पंचवीस टक्के दूध संकलन होतं आणि प्रायव्हेटमध्ये पंच्याहत्तर टक्के दूध संकलन होतं आणि म्हणून सरसकट अनुदान देणं अत्यंत गरजेचं आहे आणि त्याचबरोबर राज्यामध्ये चाळीस हजार मेट्रिक टनापेक्षा जास्त दुधाची भुक्टी पडून आहे आणि त्यामुळं भुकटीला आणि बटरला आपल्याला निर्यात अनुदान प्रति किलो किमान पन्नास रुपयेपेक्षा जास्त द्यावं लागेल कारण जागतिक बाजारपेठेमध्ये फुट्टीचे भाव कमी झालेले आहेत जर असं नाही केलं तर फारसं दुधाचा भाव वाढतील असं मला वाटत नाही आणि म्हणून मला वाटतं की देवेंद्रजी फडणवीस यांनी दोन हजार अठरामध्ये जो दूध उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा देण्याबाबतचा निर्णय घेतलेला होता तोच निर्णय आता घ्यावा अशी माझी अपेक्षा सरकारकडून आहे निश्चितपणानं सरकारचा जहार आल्यानंतर सरकार काय भूमिका घेत आहे याच्यावर आम्ही पुढील आंदोलनाची दिशा ठेवू